नमस्कार मंडळी, माझा आजचा विषय गंभीर आहे आणि थोडा विचित्रही वाटेल, पण खरंच सांगतो. आमच्या nitlas गावात रस्ता चोरीला गेलाय. हो, बरोबर ऐकलं, रस्ता चोरीला गेलाय. एकेकाळी गावातून जाणारा डांबरी रस्ता आता कुठेच दिसत नाही. उरलाय तो फक्त खड्ड्यांचा ट्रेलर आणि धुरीचा सिनेमा. पावसाळ्यात तर या रस्त्यावरून जाणं म्हणजे थेट कसरतीची ऑलिम्पिक स्पर्धा. रस्त्यावरून गाडी चालवायची की होडी, हाच मोठा प्रश्न पडतोय. 10-15 वर्षांपासून गावाला रस्ता नाही. लोकप्रतिनिधींनी वाऱ्यासारखी आश्वासनं दिली, पण रस्त्यावर डांबर मात्र कधी आलीच नाही. वाट पाहिली आम्ही विकासाची, पण आम्हाला मिळाले हे खड्ड्यांचे वारसाहक्क. हा विषय आता केवळ रस्त्याचा राहिला नाही, हा आमच्या आत्मसन्मानाचा प्रश्न आहे. 10-15 वर्षांपासून आम्हाला काही दिलं नाही, बस झालं. आता आमचा संयम संपत चाललाय. रस्ता द्या, नाहीतर आमच्या प्रश्नांना रस्ता दाखवणाऱ्यांना आता आम्ही त्यांची जागा दाखवू.